बऱ्याच लोकांचे DM आणि कमेंट यायला लागले, तर स्पेशली जावा जावांचे. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल, माझ्या फेसबुक यूट्यूब चॅनलवरती आहे तो व्हिडिओ. त्याच्यामध्ये मी असं टायटल लिहिलं आहे, घरोघरी मातीच्या चुली म्हणून जावा जावांमध्ये भांडणं होतात. So that is reality. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केली आहे त्यांनी ॲक्च्युली त्यांच्या घरातल्यांसाठी, सासू सासऱ्यांसाठी खूप केलं आहे, खूप केलं आहे, पण त्यांना पाहिजे तसं मान सन्मान मिळालेला नाही आहे. आणि ते बोलतात की सासू सासरे बोलत नाहीत, त्यांना पण दिसतं की कोणता मुलगा जास्त करतोय, कोणता मुलगा कमी करतोय, पण ते मुला मुलांमध्ये भांडणं होऊ नयेत म्हणून ते गप्प बसतात आणि काही बोलत नाहीत. नाहीतर मग त्यांचं डोकं फिरलं की एक त्यांचा फिक्स डायलॉग असतो की राहू द्या मग, तर तुमचं असं आहे तर मग आमच्यासाठी कोणीच करू नका, तू पण करू नको बाबा आणि तू पण करू नको. म्हणजे असं नाही बोलणार आई वडील की तो करतोय तू पण कर, दोघांनी अर्ध अर्ध मिळून द्यायचं, असं रोखून ठोकून आई वडील बोलणार नाहीत. आई वडील काय करणार, जो देणार त्याला हा बाबा दे, आणि जो नाही देणार त्याला काय बोलणार नाहीत की तू देत का नाहीस म्हणून. ते एकदम गोड बोलून असतं, कारण त्यांच्यासाठी एक फिक्स डायलॉग असतो. तुला पण बाबा 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलाय, तुला पण 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलाय, मी काय माझ्या पोरांमध्ये दुधाभेसपणा करत नाही. त्यांना पॉलिटिकली करेक्ट राहायचं असतं, पण ते इनडायरेक्टली आतून करत असतात, पण ते दाखवत नाहीत, कारण भांडणं होऊ नये भावाभावांमध्ये. बऱ्याच बायका मला कमेंट करून बोलतात त्यांच्या मनातल्या गोष्टी, त्यांच्या DMमध्ये, म्हणजे एकदम पर्सनल गोष्टी की माझ्या नवऱ्याने पण सगळ्यांसाठी खूप केलं गं, खूप केलं आहे, पण आम्ही कर्माचं फळ आम्हाला लक्षात राहतं की आम्ही केलं आहे ना, आम्हाला चांगलं फळ मिळणार म्हातारपणी, आमचं म्हातारपण चांगलं जाणार वगैरे, असं असं त्या बोलतात. ते समजूत काढतात स्वतःच्या मनाची की म्हातारपणी फळ चांगलं मिळणार, पण आत्ता त्या तरुणपणात शिव्याच घालत असतात की हे असलेच आहेत तसलेच आहेत. मग मला असं एवढंच बोलायचं आहे की तुम्ही म्हातारपणी कधीपर्यंत जगणार आहे ते फळ खायला? ते फळ चांगलं निघतंय नाही निघत आहे, नासकं निघतंय खराब निघतंय काय निघतंय काय माहिती, त्यात तुम्ही ते खायला राहताय की नाही हे पण तुम्हाला माहीत नाही. तर कर्म करत राहावा चांगले, ठीक आहे, पण जे मला कमेंटमध्ये बोलतात, मी एक अनोळखी व्यक्ती, मला सांगून काय होणार आहे? बिंदास बेधडक सासू सासऱ्यांना बोलून टाकायचं. आपले आई वडीलच आहेत ना, आई वडील आहेत म्हणून तुम्ही सगळं करता, तर बिंदास बोलून टाकायचं. ओ सासू सासऱ्यांनो, आत्ताच सांगते, आम्ही जास्त करतो, आम्हाला जास्त पाहिजे. <laughs> आणि ते चालतात फिरतायत ना तोपर्यंतच बोलून टाकायचं. परत ते एकदम म्हातारे झाले ना मग तर ते फुल सट्याल्यासारखे करतात. <laughs> लहान मुलामध्ये त्यांच्यामध्ये काही फरक नाही, त्यांचं एकच डायलॉग शेवट पण ते एकच चिपकवलेला असतो, माझे 4 दिवस राहिलेत, मला हे प्रॉपर्टीवरून भांडणं नको आहे, मला हे प्रॉपर्टीवरून भांडणं नको.
ते तेवढं बोलत राहतात, बाकी ते काही बोलत नाही. कसं माहिती का, मनातलं जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना बोलून टाकलं ना तर त्यांना पहिलंच क्लिअर राहतं. जेव्हा त्यांना ते चांगल्या ह्याच्यामध्ये असतात ना परिस्थितीमध्ये डोक्याच्या, तेव्हाच त्यांना कळून राहतं की बाबा आपला बाबा जो करतोय तो आपल्याला क्लिअर बोलतोय, मी जास्त घेणार आहे प्रॉपर्टीत. तर ते त्यांचं माइंड सेट करून ठेवतात की हा बाबा हा बोलतोय, हा मागणार, परत आपल्या दोन भावांमध्ये भांडणं नको. किंवा मग ते त्या दुसऱ्या भावाशी बोलायला चालू करणार, ए बाबा तो मला बोलतोय, उद्या तो सगळं करतोय तर तो जास्त प्रॉपर्टी मागणार, तर मी त्याला क्लिअर देऊन टाकणार. आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या भावाभावांमध्ये, बहिणी भावांमध्ये क्लिअर पाहिजे. इवन तुम्ही लोक एकत्र येता, रक्षाबंधन करता, खाता पिता एकमेकांच्या घरी, तुला ह्याची बायको नाही आवडत तर क्लिअर बोलून, हा नाही आवडत तुझी बायको, म्हणजे बोलून टाकायचं. हां, जर तिला त्याची बहीण नाही आवडत तर बोलून टाकायचं बहीण नाही आवडत. जर जावेला पण जावं काही गोष्टीत, काही काही जावं आम्ही बघितलं आहेत एकदम म्हणजे अशा ना एकदम बावळट असतात, एकदम बावळट. म्हणजे लग्न झालं तरी त्यांना त्यांच्या आई वडिलांकडेच सगळी ओढ असते, आई वडील, बहीण भाऊ त्यांचंच फक्त प्रेम आणि त्यांचंच सगळं हे करायचं. सासू सासऱ्यांना तेवढं ठेवायचं, लांब ठेवायचं. पण प्रॉपर्टीमध्ये हक्क मागायच्या वेळी मात्र त्यावेळी त्यांना त्यांचे सासू सासरे दिसतात की नाही नाही आम्हाला पाहिजे. म्हणजे ना ते कधी कोणत्या सणासुदीला येणार ना कधी काय करणार ना कधी काय पैसा कपडा लत्ता काही देणार नाही. अपेक्षा फक्त सासू सासऱ्यांकडून करणार आणि काय नवरा चुकला की सासू सासऱ्यांना कंप्लेंट करणार. बाकीच्या वेळ त्यांचं सगळं लक्ष त्यांच्या आईवडिलांकडे असतं. त्यामुळे ना तुमची जाव आवडत नसेल, नणंद आवडत नसेल, क्लिअरली बोला. बोलल्याने बरेच प्रश्न सुटतात. आणि जर स्पष्ट, एकदम स्पष्ट, मग समोरच्याला कितीही कडू लागलं तरी तुमच्या मनातल्या गोष्टी जर समोरच्याला कळलं तर समोरचा तेवढा सावध राहतो. समोरच्याला कळतं की ही व्यक्ती शांत नाही बसणार आहे, ही व्यक्ती आपला हक्क मागून राहणार आणि पुढे भांडणं होण्यापेक्षा आपण आत्ताच काही ते व्यवस्थित करून दिलं पाहिजे. आणि स्पेशली मला बहिणींना तर एवढं सांगायचं आहे ना, ज्या मुली आहेत त्यांना क्लिअर, पहिल्यापासून क्लिअर ठेवायचं की मी माझ्या आईवडिलांकडे हिस्सा मागणार आहे. म्हणजे भावाच्या डोक्यात हे भिनलंच पाहिजे की आपली बहीण हिस्सा मागणार. अचानक तुम्ही आई वडील म्हातारे झाला, आई वडील एकदम थकायला लागले, त्यांना आता काय ऐकायला येत नाही आणि त्यांना काय कळत नाही आहे, अशा वेळी तुम्ही जेव्हा हिस्से मागता ना तेव्हा तो भाऊ शॉकमध्ये जातो.
有人，
हां, कारण भावाला असं वाटतं आपली बहीण तर काय मागणार नाही, इतके वर्षात मागितलं नाही आणि आता अचानक मागते. तर तुम्हाला मागायचं आहे ना तर तुम्ही आता ह्या नवीन येणाऱ्या पिढीला मी आत्ताच सांगते, आत्तापासूनच क्लिअर ठेवा मी मागणार आहे नाही मागणार आहे. म्हणजे भावाला पण कळेल की आपली बहीण येणारच आहे ना हक्क मागायला, तर मग आत्ता तिला पण सांगायचं की आई वडिलांचं तू पण कर, ठीक आहे, जेवढे पण असतील सगळ्यांनी मिळून करायचं, मग ते एकावर लोड नाही पडत, कारण हक्क मागायला सगळे येणार आहेत. हे असं पूर्ण स्ट्रॅटर्जी व्यवस्थित ठेवायची, तुम्ही लोक ठेवत नाही ती, त्याच्यामुळे भांडणं होतात. आणि काही घरात तर आहे ना हा एक मेजर प्रॉब्लेम असतो, एकदम मेजर प्रॉब्लेम, की एक मुलगा गावी राहतोय, एक मुलगा मुंबईत राहतोय किंवा मेट्रो सिटीमध्ये राहतोय, कुठेही, म्हणजे एक खेडेगावात राहतोय आणि एक चांगला मेट्रो सिटीत राहतोय, तर तो श्रीमंत आहे.
有人，
का कसं श्रीमंत असणार तो? त्यालाही पोरं बाळं आहे. तो उलट मेट्रो सिटीत राहतो तर त्याला जास्त खर्च आहे. तुम्ही गावी राहताय तर तुम्ही तुमच्या ऑलरेडी वडिलांच्या घरी राहताय. तो जर मेट्रो सिटीत राहतो तर तो स्वतःचं घर घेऊन तरी राहत असेल, त्याचा EMI असेल त्याच्यावरती, किंवा तो भाड्याच्या घरात राहत असेल तर त्याला त्याचं भाडं भरावं लागत असेल. इथे तुम्ही वडिलांच्या घरात राहताय तर तुम्ही खूप मोठ्या घरात राहताय, म्हणजे चांगला वाडा वगैरे असेल किंवा चांगलं मोठं घर असेल तिथे राहताय, जे आयतं ऑलरेडी वडिलांनी बांधलेलं आहे. आणि जो लांब राहतोय, कामानिमित्तच गेलाय, त्याच्या नशिबात आहे म्हणून तो लांब गेलाय, का त्याला हौस आहे म्हणून नाही गेलाय. प्रत्येकाचं नशीब असतं, कोण इकडे राहतं कोण तिकडे राहतं, कामाधंद्यासाठी लांब जातं, तर त्यांच्या डोक्यात काय असतं, हा बाहेरगावी राहतो किंवा हा चांगल्या सिटीत राहतो म्हणजे हा जास्त कमवतो, आमच्याजवळ राहतो तो कमी कमवतो. तसं नसतं, त्याला पण खर्च आहे ना, त्याला तर त्याचा घरचा जास्त खर्च आहे. उलट तो 10 बाय 10च्या रूममध्ये अजून छोट्या रूममध्ये राहत असतो. जेवढं गावचं मोठं घर असतं, आईस पैस आई वडिलांनी सगळं करून, आई वडिलांकडे पेन्शन असते, त्याला आई वडिलांचं टेन्शन नसतं, तो त्यांच्यावर फक्त राहत असतो. पण ह्याला तिकडूनही पैसा पाठवा, सगळं करा, शेतजमिनीसाठी पैसा पाठवा. आणि तुमच्या घरात जर वाद होत असतील ना तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या घरात, कारण काही आई वडील आहेत ना, भांडणं आत्ता होऊ नये म्हणून ते मुलांमध्ये खूप हे करतात की नको भांडणं व्हायला, पण ह्याने भांडणं नाही होत. सिरियसली सांगते, ह्याने पिक्चर क्लिअर राहतो की आई वडील किती स्ट्रिक्ट आहेत आणि किती परफेक्ट आहेत, की ते आत्ताच क्लिअर करतायत जे करायचे ते, जे करणार त्याच्याबरोबर आम्ही राहणार आणि त्याला आम्ही सगळं देणार. म्हणजे त्या समोरच्या भावाला पण कळणार की उद्या जर आपल्याला वडिलोपार्जित धन पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत, तर आपण आपल्या घरच्यांना बघितलं पाहिजे. आणि ज्याला काहीच नको आहे ना तो सरळ बोलेल, बाबा मी करणार पण नाही आणि मला नको आहे पण. म्हणजे तसे आई वडील पण क्लिअर राहतात. तुम्ही काय करता माहिती आहे का, नात्यांमध्ये प्रॉब्लेम नको, कोण परत ते भांडणं नको, म्हणजे ते तोंडावर नुसतं गोड गोड राहायचं. त्या बहिणी पण तशाच करतात, दरवर्षी येतात रक्षाबंधनाला, चांदी पाहिजे, ही साडी पाहिजे, ती साडी पाहिजे, असं पाहिजे आणि तसं पाहिजे, हे घेऊन दे भावा गिफ्ट, ते घेऊन दे भावा गिफ्ट, आणि नंतर गिफ्ट पण घ्यायचं आणि नंतर वाटण्या पण मागायच्या. तर असं नाही केलं पाहिजे तुम्ही. आणि हा कन्सेप्ट एक काढून टाका डोक्यातून की जो घरापासून लांब राहतो त्याच्याकडे बक्कळ पैसा आहे. त्याने कमवलं जरी असेल तरी तो त्याच्यासाठी खूप खूप मेहनत करतोय, त्याच्यासाठी त्याला खूप जगाशी खूप मोठ्या सिटीमध्ये राहून तिथे सगळ्यांबरोबर कॉम्पिटिशन करून करावं लागतंय, आणि तो तुमच्यासाठी पैसा पाठवतोय म्हणजे त्याला तुम्ही जास्त दिलं पाहिजे. जो जवळ आहे त्यालाच गोंधळत बसून नाही होत खरंच.